तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना जय महाराष्ट्र जय भीम असलाम वालयकुम आणि आज दिरसा मुंडा जयंती आहे तर आज पुरसा मुंडा जयंतीच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते तुम्ही वातावरण पाहत असाल मी कालपासून इकडे आहात आमचा गर्दी जी आहे दिवसेंदिवस वाढत चालली आहे सो संतोष तारफेच्या मागे एवढी गर्दी आहे तर विचार करा की संतोष तारफे यांच्या मागे किती जनसमुदाय असेल मी इथं तुमच्या जणांच्या माध्यमातून हे सांगू इच्छिते की ही लढाई जी आहे तर ती जनशक्ती विरुद्ध जे धना धनाट्य मी पलाढ्य म्हणणार नाही धनाढ्याच्या विरोधात आहे आणि येत्या वीस तारखेला ही जी जनशक्ती आहे तर ती आपली आपल्या एक सुसंस्कृत आणि शिकलेल्या माणसाला निश्चितच मतदान करेल हा मला विश्वास आहे त्याच्यासोबतसोबतच आपण मला विचारलं होता की आमची जी धनलक्ष्मी योजना आहे तर हो धनलक्ष्मी योजनेच्या मार्फत आमचं सरकार नंतर महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहेत त्याच्यासोबतसोबतच शेतकऱ्यांचा जो मा मालभाव आहे त्याला हमी भाव मिळणार आहे सोन चाललं होतं ते बारा जर कापूस चाललेला होता तर हे महाविकास आघाडीचा म्हणजे शेतकऱ्यांचं सरकार येणार आहे त्याच्या सोबत हे फक्त मुलींसोबतच नव्हे म्हणजे मुलीलाच नव्हे तर याच्यासोबतसोबतच आमची जे शेतकऱ्यांचं मागचं सरकार आलेलं असताना जेव्हा आमचं सरकार आलं तर दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी झाली होती आमचं सरकारच्या अंतर पुन्हा तीन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे अशा आमच्या एक ना अनेक योजना आहेत ज्या आमच्या सरकारच्या अंतर त्याचा फायदा निश्चितच जनसे जनतेला होणार आहे आणि मी माझी मुलाखत संपत असताना एक सांगते आहे हा औंढा आहे मी कालपासून जो प्रत्येक गावाचं सांगितलं सकाळपर्यंत सांगितलं मग ते फुलदाबा असेल दलादाबा असेल काकरदाबा असेल आणि तळणी असेल आणि आंधा असेल हा प्रचंड जनसमुदाय आहे आणि वाळकी झालं आणि अशी अनेक गावं आहेत जी काही माझ्या तोंडातून निसून गेलेली आहेत जाम झालं राजापूर झालं तर प्रचंड प्रतिसाद आहे हे मी कालपासून जी फिरते आहे त्या गावातले मी सांगते आहे येणाऱ्या वीस तारखेला काही लोकांच्या एकदम जे आमचे राहुलजी म्हणतात खटाखट खटाखट पुढचं बटन खटाखट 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 दाबला जाणार आहे आणि तेवीस तारखेला जेव्हा मशाल चिन्हाची जेव्हा मतमोजणी होईल हे मतमोजणारे कंटाळून मंदिर जाऊ द्या संतोष तार्फलाच विजय घोषित करा हा असा आम्हाला विश्वास आहे